नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Rahul Bedare आणि तुम्ही पाहता गावाकडची शेती युट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पंच्याऐंशी दिवसाचा खोडवा आहे. अं, साधारण ही एक मार्चला तुटलेला खोडवा आहे आणि ह्याच्यावरती आपण तीन फवारण्या केलेल्या आहेत. अं, चौथी सुद्धा आपल्याला फवारणी करायची आहे एक चार पाच दिवसामध्ये. अं, तर ह्यामध्ये काय काय फवारणी केले होते आणि कशा पद्धतीने बदल झालेले आहेत तुम्ही बघू शकता. एकदा प्लॉट व्हिज्युअल बघून घ्या कशा पद्धतीचा आहे. आणि ह्याच प्लॉटवरती आपण चॅनल वरती व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेले आहेत. तर पहिली फवारणी केली होती विसाव्या दिवशी, एकोणीस एकोणीस हे दोनशे लिटर पाण्यासाठी दोन किलो घेतलं होतं आणि नॅनो बूस्टर कॅ कॅप्सूल वीस घेतल्या होत्या दोनशे लिटर पाण्यासाठी. म्हणजे पंपाला दोन कॅप्सूल नॅनो बूस्टर कॅप्सूलच्या आणि त्यामध्ये एकोणीस एकोणीस दोनशे ग्राम अशा पद्धतीचा डोस आपला गेला होता. अं, तर त्याचं बघू शकता पान चांगल्या पद्धतीने रुंद झालेला आहे, चार बोट बसतात आणि पानाची शिर वगैरे बघू शकता. फुटवे वगैरे जबरदस्त आहेत, काळोखी आहे, कॅनोपी वगैरे एकदम जबरदस्त चालू आहे. चार बोट रुंद पान आहे. आणि दुसऱ्या फवारणीमध्ये सुद्धा आपण घेतलं होतं बारा एकसष्ट झिरो दोन किलो आणि नॅनो बूस्टरच्या कॅप्सूल वीस, हे बॅरलचं प्रमाण आहे. तर ह्या पद्धतीने आपण फवारणी केली होती. त्याच्यामुळे झालं काय, आपल्याला फुटवे वगैरे चांगले मिळाले, अं, चांगल्या पद्धतीनं पानाची रुंदी ग्रोथ चांगल्या पद्धतीने झाले. अं, तेरा चाळीस तेरा तिसऱ्या फवारणीमध्ये दोन किलो घेतलं होतं आणि वीस नॅनो बूस्टर कॅप्सूल घेतल्या होत्या. तर त्यामध्ये सुद्धा वाढ चांगल्या ग्रोथ समोर आहे तुमच्या, बघू शकता पूर्ण प्लॉट वगैरे. तर चांगल्या पद्धतीने ग्रोथ वगैरे झालेले, त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट मिळालेले आहेत. आता तेरा झिरो पंचेचाळीस आणि नॅनो बूस्टर कॅप्सूल ही आपली चौथी फवारणी असणार आहे. आणि प्रत्येक फवारणीमध्ये वीस वीस दिवसाचं हे अंतर ठेवून आपल्याला ह्या फवारण्या करायच्या आहेत. आणि सिलिकॉन बेस स्टिकर सुद्धा घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. ऑलरेडी आम्ही सिलिकॉन बेस स्टिकर पंचवीस एम एल दोनशे लिटर पाण्यामध्ये वापरून फवारणी केलेला आहे. त्याचे सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहेत. आणि आता सध्याला ऊस बघू शकता, एक साधारण तीन चार तीन चार कांड्यावरती ऊस आहे. एक दोन तीन चार पाच, चार पाच कांड्या सरासरी पकडलेल्या आहेत ऊसानं. अं, एकदम ट्रेस वगैरे पिवळा छार ऊस होता, तर ग्रोथ वगैरे चांगल्या पद्धतीने झालेले आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला नॅनो बूस्टर कॅप्सूल आणि स्टेज वाईज वॉटर सोल्युबल फवारलेलेच हे रिझल्ट आपल्याला बघायला मिळालेले आहेत. तुम्ही सुद्धा जरूर एकदा वापर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.